शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मयूर, राजमुद्रा हायटेक नर्सरी चिकर्डे. वारंवार आपण कलिंगड आणि खरबुजावरती व्हिडिओ बनवत असतो. आजचाही भन्नाट व्हिडिओ राहणार आहे, अतिशय जबरदस्त व्हिडिओ राहणार आहे. ह्या वर्षीच्या कलिंगड आणि खरबूज लागवडीचा, वर्षीच्याच म्हणजे आजचा महिना आहे जानेवारी, आपल्याला फेब्रुवारी महिन्यातल्या लागवडीचा अंदाज द्यायचा शेतकरी मित्रांनो. त्या लागवडीचा अंदाज काय असणार आहे, रेट काय राहणार आहेत, परिस्थिती काय एकंदरीत असणार आहे, लागवडीचं प्रमाण कशा पद्धतीनं आहे. तर सर्वात महत्त्वाची बाब आहे, वारंवार आपण व्हिडिओ टाकत असतो आपल्या MBA Agriwala YouTube चॅनलवरती आणि कलिंगड, खरबूज आणि डाळिंबात आपलं स्पेशल काम आहे. कलिंगड आणि खरबूज आणि डाळिंबाचे व्हिडिओ बघण्यासाठी पहिल्यांदा सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हे अंदाज कुठून तरी एका ऑफिसमधून एक पुस्तक वाचून किंवा एक वही वाचून दिलेले नसतात शेतकरी मित्रांनो. आपली स्वतःची नर्सरी आहे राजमुद्रा हायटेक नर्सरी. रोपाचे जाणारी मुव्हमेंट पर प्लस महाराष्ट्र, भारतातल्या 3-4 राज्यात जिथं कलिंगड खरबूज चांगल्या पद्धतीने होतं तिथं साऊथ असेल, कर्नाटक असेल, MP असेल, ह्या भागातला अंदाज घेऊन आपण माहिती शेतकऱ्यांना देत असतो. आणि आजपर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत आहे, जे पण आपले शेतकरी फॉलोअर्स आहेत, जे पण आपल्या राजमुद्रा नर्सरीचे कनेक्ट झालेले शेतकरी आहेत, आपला कलिंगड आणि खरबुजाचा अंदाज 99% हा खरा झालेला आहे, तिथपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. शेवट मी सगळ्यांना सांगत असतो की आपण काही देव नाहीत की आपल्या मनानं सगळ्या गोष्टी व्हायला, पण एकंदरीत लागवडीचा अंदाज, लागवडीची प्रमाण आणि मार्केटची मागणी ह्याचा आपण ताळमेळ घालून आपण कुठंतरी प्रामाणिकपणे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करायचा प्रयत्न करत असतो शेतकरी मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट अशी सर्वात महत्त्वाची की रेट काय राहतील ह्या वर्षीच्या आता फेब्रुवारीच्या लागवडीला. मी मागच्या व्हिडिओत देखील सांगितलं होतं की रमजानच्या शेवटच्या टप्प्यात माल येऊ नये अशा पद्धतीनं करा आणि रमजान झाल्यानंतर 10 दिवसानंतर हार्वेस्टिंगला येईल अशा पद्धतीनं करा. तर मी आज तारखेवरती बोलणार आहे, लागवडीवरती बोलणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं भाव का राहतील आणि भाव जबरदस्त राहणार आहेत, एवढं एक वर्ष आहे चालूचं की उन्हाळ्यात सुद्धा लेटच्या सुद्धा हार्वेस्टिंगला चांगल्या पद्धतीनं म्हणजेच फेब्रुवारीच्या लागवडीला मार्च आणि एप्रिलला ज्या लागवडी कटिंगला येणार आहेत रमजान झाल्यानंतर पुढच्या महिनाभर, त्या लागवडीला अतिशय उत्कृष्ट मार्केट राहणार आहे. आणि एवढं एक वर्ष आहे चान्स जे की रेट चांगले राहतील. त्याचं कारण सर्वात महत्त्वाचं पहिलं कारण असं आहे शेतकरी मित्रांनो, मी द्राक्ष भागात राहतो, माझा सोलापूर जिल्हा हा महाराष्ट्रात टॉपला द्राक्ष उत्पादक म्हणून जिल्हा लागला जातो. द्राक्षाचे आजचे रेट असतात दरवर्षी ह्या टायमाला जानेवारीच्या कटिंग असतात 40 रुपये, 45 रुपये, हायेस्ट 50 रुपयाचं मार्केट असतं. आजचं द्राक्षाचं मार्केट आहे 75 रुपये, 80 रुपये अशा पद्धतीनं सरासरी द्राक्षाची चाललेली आहे. त्याचं कारण असं आहे की द्राक्षाचं उत्पादन म्हणतात लोक जे द्राक्ष तज्ज्ञ आहेत, द्राक्षाचा अभ्यास आहे, ते 50 ते 60% द्राक्षाचं उत्पादन घटलेलं आहे. 60% जाऊ द्या, 50% जाऊ द्या, 40% जरी सरासरी उत्पादनात घट झाली असेल, फेल बागा झाल्या असतील, तर नक्कीच भाव वाढणार आहेत. आणि हे मी देखील बघतोय, माझ्या गावातले देखील परिस्थिती अशाच पद्धतीची आहे शेतकरी मित्रांनो. दुसरी गोष्ट अशी, आंब्याला आपण बघितलेलं असेल, आपल्या आजूबाजूचे आंबे बघा, आपल्या शेतात आंबे असतील, ह्या टायमाला आंबा साधारणतः अंडे एवढ्या आकाराचा झालेला असतो किंवा सुपारी एवढ्या आकाराचा झालेला असतो बहुतांश ठिकाणी, म्हणजे सेटिंग क्लिअर होऊन पुढे माल लागलेला असतो, म्हणजे सेटिंग पूर्ण बाहेर पडलेलं असतं. आज आंबा, आजच्या परिस्थिती आंब्याची अशी आहे की आत्ताशिक मोहर लागलेला आहे आंब्याला, म्हणजे तौर आलेला आहे. आंबा अजून सेटिंग व्हायचा बाकी आहे, म्हणजे एक महिना आंबा लेट आहे पूर्ण महाराष्ट्रातला. ह्याच्यामुळे काय होणार आहे, द्राक्षे कमी, आंबा लेट, त्याच्यामुळं दुसरं तिसरं कुठलंच फळ नसतं. आपणच मार्केटचे राजा राहणार आहेत. कलिंगड आणि खरबूज भाव चांगला घेणार आहे. पुन्हा आणखीन सांगतो, नक्की लागवड करा, कॅपॅसिटी आहे. जे पण कलिंगड खरबुजाचे शेतकरी दरवर्षी लागवडीचं प्लॅनिंग करतात, आपल्या कॅपॅसिटीनुसार लागवड करा. साधारणतः मला वाटतंय की 8 ते 12-13 रुपयापर्यंत कलिंगडाचे रेट राहतील त्या टायमाला. आणि आपल्याला आपल्याला आता माहीत आहे, इथून पुढच्या लागवडीच्या थंडीत लागवडी नसतात, त्यांना ॲव्हरेज अतिशय उत्कृष्ट भेटतो. 25 टनाच्या पुढचा 35 टनापर्यंत कलिंगडात चांगला ॲव्हरेज निघतो. 10-12 रुपयांनी जर गेलं तर अतिशय चांगला पैसा होतो. खरबुजाचा विषय असा असणार आहे, आंबा लेट असल्यामुळं ज्यावेळेस आंबा मार्केटमध्ये जास्त येईल तेव्हा आंबा पहिल्यांदा खरबुजावरती अटॅक करत असतो, खरबुजाचं मार्केट कमी करायचं कारण होतो. आणि 2 नंबरला परत कलिंगडाचं मार्केट कमी होतं. आंबा लेट असल्यामुळे खरबुजाला देखील 18, 20, 15चे रेट पुन्हा आणखीन राहण्याचे चान्सेस आहेत. पुन्हा खरबुजा तीच गोष्ट आहे जे कलिंगडात आहे. आतापर्यंत ॲव्हरेज कमी असतात, इथून पुढच्या लागवडीला ॲव्हरेज भयंकर निघतात. आतापर्यंतच आपण 15, 18 टन, 20 टन माल काढलेला आहे. इथून पुढच्या लागवडीला नक्कीच हसत खेळत 15 टन चांगलं जोपासलं तर 15, 20, 22 पर्यंत ॲव्हरेज निघतो. पण सरासरी 15चा जरी ॲव्हरेज पकडला तरी अतिशय उत्कृष्ट असतं. कमी खर्च असतो, रोग कमी असतात, थ्रिप्स चा अटॅक कमी असतो, ह्याच्यामुळे खर्च कमी होतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो. पुन्हा एकदा सांगतोय की नक्कीच रेट राहणार आहेत. मी 15 ऑगस्टला एक व्हिडिओ टाकला होता इन्स्टावरती वगैरे, त्या टायमाला सांगितलं होतं की थंडीत कलिंगड आलं नाही पाहिजे शेतकरी मित्रांनो. डिसेंबर आणि जानेवारीच्या 15 तारखेपर्यंत कलिंगड नाही आलं पाहिजे. तीच गोष्ट झालेली आहे. अख्ख्या डिसेंबरमध्ये 6, 7, 8 रुपये, 5 रुपयापर्यंत मार्केट होतं. आता जानेवारीच्या 10 तारखेपर्यंत देखील मार्केट 6-7ची पोझिशन होती. आज 15 जानेवारी आहे शेतकरी मित्रांनो. मागच्या 5-6 दिवसापासून मार्केट सुधारले, आज 10 ते 12 वरती मार्केट गेले. म्हणजे हे गोष्ट लक्षात घ्या, ज्यांना आपण सांगितलं होतं त्या टायमाला खरबूज लावा, त्या टायमाला आज खरबूज 18 ते 25 रुपयापर्यंत हार्वेस्टिंग आहे. कधी 18 आहे, कधी 20 आहे, कधी 22 होतो. मागच्या 8 दिवसापूर्वी 25 ना हार्वेस्टिंग झालेले आहेत, त्यांचे चांगले पैसे झालेत. आणि ज्यांनी कलिंगड लावलं त्या टायमाला थोडं रेट डाऊन आलेत. ही गोष्ट लक्षात घ्या. आपण ॲक्युरेट पद्धतीनं परफेक्ट नियोजन लावून अभ्यास करून आपले जे सोर्स आहेत ऑल ओव्हर इंडियातले, भारतातले, त्यांच्या सोर्सकडून माहिती घेऊन ॲक्युरेट तंतोतंत माहिती ही शेतकऱ्यापर्यंत देण्याचं प्रामाणिक काम करत असतो. मी स्वतःच्या घरच्या खरबुजाच्या शेतावरती उभा आहे. ह्याची देखील आज महिन्यानं हार्वेस्टिंग होणार आहे. त्याच्यानंतर म्हणजे 15 तारीख येणार आहे, त्या टायमाला देखील आपण कलिंगडच ह्या बेडवरती लावण्याचं नियोजन आखलेलं आहे. कारण का पुढे नक्कीच 10 ते 12चे रेट घावण्याचे चान्सेस आहेत. म्हणून कलिंगड आणि खरबूज उत्पादक शेतकरी बांधवांनो, चांगली संधी आहे, नक्कीच ह्या संधीचा फायदा घेऊ शकताय आणि दोन पैसे ह्या वर्षी चांगल्या पद्धतीनं करू शकताय. धन्यवाद. राजमुद्रा नर्सरी चिकर्डे. तुमची वाट बघून.